साई माऊली गोविंदा पथक सहा थरांची सलामी देणार आहेत ते. जय श्री जगन्नाथ नगर. हॅलो, या ठिकाणी एक बाईकची चावी हरवलेली आहे आणि मनसेचा पट्टा आहे त्याला, तर कृपया कोणाला सापडली असेल तर कृपया या ठिकाणी आणून द्यायची आहे त्यांनी. आपल्या गोविंदा पथकातील एका मंडळाच्या कार्यकर्त्याची आहे, तर असेल तर कोणाला मिळाले असेल तर या ठिकाणी आपण आणून द्यायची आहे.